आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 18व्या लोकसभेची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानं लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 27 जूनपर्यंत पुढं ढकललं. उद्धव ठाकरे यांना एनडीएत सहभागी होण्याची विनंती केल्याच्या चर्चा भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी फेटाळल्या. राष्ट्रवादी CONGRESS चे काही आमदार शरद पवारांच्या संपर्कात नसल्याचं सुनील तटकरे यांचं स्पष्टीकरण. आणि नैऋत्य मोसमी पाऊस राज्यात दाखल. येत्या 3-4 दिवसात MUMBAI त येण्याचा हवामान विभागाचा अंदाज. निवडणूक आयोगानं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन 18व्या लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची यादी असलेली अधिसूचनेची प्रत त्यांच्याकडे सुपूर्द केली. याबरोबरच निवडणूक जाहीर झाल्यापासून लागू झालेल्या निवडणूक आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आला आहे. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल राष्ट्रपतींनी निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं. प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदी यांचा सलग तिसरा शपथविधी येत्या 9 तारखेला होण्याची शक्यता असून त्यादृष्टीनं तयारी सुरू आहे. नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात होणाऱ्या या शपथविधी समारंभाच्या वार्तांकन आणि प्रसारणासाठीच्या तयारीचा आढावा माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू, प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, आकाशवाणीच्या महासंचालक मौसमी चक्रवर्ती, DOORDARSHAN च्या महासंचालक कांचन प्रसाद इत्यादी ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी आज घेतला. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 10 जूनऐवजी 27 जूनपर्यंत पुढं ढकलण्याचा निर्णय राज्य सरकारनं आज घेतला. MUMBAI त मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिली. पाणी टंचाईच्या समस्येवर अधिक वेगानं तोडगा काढावा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत प्रशासनाला दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीत सहभागी व्हावं यासाठी भाजपाच्या नेत्यांनी ठाकरे यांना विनंती केल्याची चर्चा मुनगंटीवार यांनी फेटाळून लावली. विधानपरिषद निवडणुकीसंदर्भात महायुतीच्या पक्षांमध्ये एकमत व्हावं यासाठी चर्चा सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेच्या सर्व नवनिर्वाचित खासदारांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज MUMBAI त चर्चा केली. निवडणुकीत नक्की कुठं कमी पडलो याचाही आढावा त्यांनी या बैठकीत घेतला. वर्षा निवासस्थानी झालेल्या या बैठकीला पक्षाचे नवनिर्वाचित खासदार आणि इतर नेते उपस्थित होते. दरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज मनसे प्रमुख राज ठाकरे यांची MUMBAI त त्यांच्या घरी सदिच्छा भेट घेतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांनीही आज MUMBAI त उद्धव ठाकरे यांची भेट घेतली.
उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला रवाना झाले. काल त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. त्यासंदर्भात दिल्लीत वरिष्ठ नेत्यांशी ते चर्चा करतील अशी शक्यता आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेही त्यांच्यासोबत दिल्लीला गेलेत. लोकसभा निवडणुकीत MUMBAI मध्ये भाजपाला मिळालेल्या यश अपयशाबाबत आज MUMBAI तले भाजपाचे माजी खासदार, आमदार, माजी आमदार, MUMBAI भाजपाचे माजी अध्यक्ष यांची MUMBAI चे प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठक घेतली. या बैठकीत निवडणुकीतल्या कामगिरीचं विश्लेषण झालं आणि आगामी नियोजनाबाबत चर्चा झाल्याची माहिती शेलार यांनी दिली. राज्यात केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारच्या विरोधात अधिक नाराजी असून येत्या विधानसभेत सत्ताधाऱ्यांना याचा मोठा फटका बसेल, असं राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत पक्षाचे निवडून आलेले उमेदवार शेतकऱ्यांच्या कांदा, सोयाबीन, कापूस या प्रश्नांसह महागाई, जीएसटी यासारख्या सामान्य माणसाच्या प्रश्नांवरही आवाज उठवतील, असं जयंत पाटील म्हणाले. अजित पवार गटाच्या आमदारांना पक्षात परत घेण्याबाबत योग्य वेळी भाष्य केलं जाईल, असंही जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं. आमचा पक्ष आता स्वच्छ नेत्यांचा असून येत्या विधानसभा निवडणुकीतही तरुणांना तसंच स्वच्छ प्रतिमा असलेल्या उमेदवारांना संधी दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक येत्या 9 तारखेला MUMBAI त होईल, तर पक्षाचा स्थापना दिवस 10 जूनला अहमदनगर इथं मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. लोकसभा निवडणुकीतल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगिरीचा आढावा घेण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी आज MUMBAI त पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक घेतली. सर्व 48 मतदारसंघांबाबत या बैठकीत चर्चा झाल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बैठकीनंतर बातमीदारांना सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं वृत्त त्यांनी फेटाळून लावलं. पक्षाच्या सर्व आमदारांचा अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास असून येत्या 10 तारखेला MUMBAI त पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला राज्यभरातले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते येणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराबद्दल या बैठकीत कसलीही चर्चा झाली नाही. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार निर्णय घेतील, असं तटकरे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची बैठक आज MUMBAI त सुरू आहे. अजित पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे इत्यादी नेते आणि आमदार या बैठकीला उपस्थित आहेत. सांगलीतून अपक्ष म्हणून निवडून आलेल्या विशाल पाटील यांनी CONGRESS पक्षाला पाठिंबा दिला आहे. आज त्यांनी नवी दिल्लीत CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, CONGRESS नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची भेट घेतली आणि पाठिंब्याचं पत्र त्यांना सोपवलं. आमदार विश्वजीत कदम यावेळी त्यांच्यासोबत होते.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा आज रायगडावर मोठ्या उत्साहात साजरा झाला. छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत मानवंदना देण्यात आली. संपूर्ण रायगडाला फुलांनी सजवण्यात आलं होतं. यावेळी देशभरातून लाखो शिवभक्त रायगडावर उपस्थित होते. यावेळी पारंपरिक खेळ, पालखी सोहळा, शाहिरी नजराणा आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर इथं नवीन राजवाड्याच्या प्रांगणात झालेल्या सोहळ्याला करवीर नगरीतले हजारो लोक उपस्थित होते. पालघर शहरात किल्ले रायगडावरच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा आजपासून 3 दिवस नागरिकांना पाहता येईल. परभणी, धुळे, नांदेडमध्येही हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. धुळे जिल्ह्यात छावा संघटनेच्या वतीनं शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक तसंच पंचामृतानं अभिषेक करून अभिवादन करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यात भगव्या ध्वजासह स्वराज्य गुढी उभारली होती. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भगव्या स्वराज्य ध्वजासह शिवशक राजदंड स्वराज्य गुढीचं पूजन करण्यात आलं. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचे निकटवर्तीय राहुल झावरे यांच्यावर आज अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर इथं प्राणघातक हल्ला झाला. झावरे यांना अहमदनगरमधल्या रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल केलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते राज्यातल्या 115 पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदारांना आज पोलीस पदकं प्रदान करण्यात आली. यात 30 पोलीस अधिकारी आणि जवानांना पोलीस शौर्य पदक, 7 पोलीस अधिकारी आणि जवानांना उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक आणि 78 पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदकं प्रदान करण्यात आली. नैऋत्य मोसमी पाऊस आज राज्यात दाखल झाला. तळ कोकणात रत्नागिरी तसंच सोलापूरमध्ये मान्सूनचं आगमन झाल्याचं हवामानशास्त्र विभागाचे वरिष्ठ वैज्ञानिक कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितलं.
भारतीय हवामान विभागाने आज जाहीर केल्याप्रमाणे नैऋत्य मोसमी पाऊस हा राज्यामध्ये दाखल झालेला आहे. पावसाची रेषा राज्यामध्ये कोकण मधून रत्नागिरी आणि सोलापूरमध्ये जाते आणि पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये राज्यामध्ये पाऊस परत एकदा पुढे आपल्याला सरकताना दिसण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये MUMBAI लाही पाऊस पुढच्या 3-4 दिवसात येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
येत्या 2 दिवसात राज्यात बऱ्याच ठिकाणी सोसाट्याचे वारे आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असून कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 18व्या लोकसभेची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानं लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 27 जूनपर्यंत पुढे ढकललं.
उद्धव ठाकरे यांना एनडीएत सहभागी होण्याची विनंती केल्याच्या चर्चा भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी फेटाळल्या. राष्ट्रवादी CONGRESS चे काही आमदार शरद पवार यांच्या संपर्कात नसल्याचं सुनील तटकरे यांचं स्पष्टीकरण. आणि नैऋत्य मोसमी पाऊस राज्यात दाखल, येत्या 3-4 दिवसात MUMBAI त येण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.